जय शिवराय मी पांडुरंग कदम आज आपण बोलणार आहोत एक पत्रकार आहे ज्येष्ठ पत्रकार त्यांना पन्नास ते पंचावन्न वर्षाचा अनुभव आहे भाऊ तोरसेकर सर्वप्रथम भाऊ तोरसेकर यांनी काय म्हटलेले ते एकदा पाहून दाखवतो मी तुम्हाला तुम्ही टॅगलाईन पाहिली असेल भाऊ तोरसेकर यांनी म्हण आतापर्यंत जरांगे पाटील आणि त्यांचं उपोषण त्यांच्यावरती म्हण सहा अध्याय काढलेले तर मी त्या भाऊ तोरसेकरला सांगू इच्छितो हे भाऊ हे भाऊड्या यासाठी हा पहिला अध्याय पांडुरंग कदमने काढलेला आहे जसे तू सहा आता मी सहाव्यानंतर तुझ्या पाचवा चौथा तिसरा दुसरा असं सगळं मार्ग रिवस करून या ठिकाणी तुझ्या प्रत्येक अध्यायाचं स्पष्टीकरण करणार आहे तर तुझं मनोजनागे पाटील यांचं उपोषण यांचा जो सातवा अध्याय आहे त्या सातव्या अध्यायावरचं प्रतिउत्तर म्हणून हा पांडुरंग कदमचा पहिला अध्याय तुझ्यासाठी भावड्या समजलं ना तर तुझं काय म्हणणं आहे तू पोट किंवा पाठ किंवा आणखीन काय कुठं दुखतंय ते मला माहिती नाही पण तुझी शंभर टक्के दुखायला लागली तुझी पाठ दुखायची का मान दुखायची का आणखी दुसरं काय दुखायचे हे मला माहिती नाही परंतु तुझं मात्र शंभर टक्के दुखायला तुझं दुखणं काय ते म्हणून तू सहाव्या अध्यायामध्ये असं सांगितलं होतं की ज्या मनोज जारांगे पाटील म्हणजे जा आमच्या दादाचं जे आंदोलन होतं त्याच्यामध्ये लोकांनी ज्या जेसीपी वापरल्या ज्या सभा झाल्या होत्या त्या सभांमध्ये कोणी जेसीपी वापरले असतील कोणी ट्रॅक्टर वापरले असतील तर यांच्यावरती यांचं पुढं काय होणार ह्याच्याबद्दल या ठिकाणी तू सहाव्या अध्याय बनवलं बनवला होताच आणि सातव्या अध्यायामध्ये सुद्धा बापट पसार तोच सातव्या अध्यायामध्ये सुद्धा या ठिकाणी रिपीट आहे तुझं तू वर्ष ते वर्षाचा राजकीय विश्लेषक आहेस का कोणत्या पक्षाचा चाटू पत्रकार आहेस हाच प्रश्न या ठिकाणी मला समजत नाहीये सगळ्यात महत्वाची गोष्ट मनोज सारांगे पाटील यांनी म्हणतो मराठ्यांसाठी लढा उभा केला होता मग त्याच्यामध्ये जर कोणी कोणाची जेसीपी असेल आणि ते जर किंवा पोकलँड असेल किंवा ट्रॅक्टर असेल आणि ते जर आंदोलनाच्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी सभा होत आहेत त्या ठिकाणी आनंद असेल तर आपल्याला आनंद व्हायला पाहिजे पण तुझ्या सगळ्यात ज्येष्ठ पत्रकार असं म्हटलं त्या ठिकाणी पोट दुखत आणि तू म्हणजे कोण आहे तू काय सांगतो की हे मागच्या महिन्यात सांगितलं होतं त्याची प्रतिकी आज मला या ठिकाणी पाहायला भेटते म्हणजे तुला सांगणार कुणीतरी आहे तुला सांगितलं जातं की आम्ही असं करणार आहे तू आधीच असं सांग म्हणजे आम्ही या पद्धतीची अशी अशी भूमिका घेणार आहोत म्हणजे तुला मोठा सरकारला मोठा त्याच्यासाठी तुझी सगळी मरमर मरमर चालू आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट तू काय म्हणला की जरांगे पाटील यांच्या सभेमध्ये ज्या जेसीपी वापरलेल्या आहेत त्याचं चित्रीकरण झालेलं आहे आरटीओ कडे नोंदणी झालेली आहे त्याचबरोबर या ठिकाणी त्याची व्हिडिओ शूटिंग झालेली आहे पोलिसांकडे त्यांची नोंदणी आहे आणि मग आता या ठिकाणी या सर्व जेसीपीवरती आणि ट्रॅक्टरांवरती आता कारवाई केली जाणार असा इशारा सरकारने मार्फत देण्याचं काम केलेलं आहे त्याला आम्ही मोजित जेसी पी आणलं आहे स्वतःच्या जीवावर काय आणलेलं आहे त्याच्या हप्त्याची चिंता बवड्यात उन करू हे मराठी समर्थ आहेत त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ठिकाणी बहुतोष कर तुया सरकारच्या भरश्यावर जेसीपी हप्ते भर भरण्यासाठी मराठ्यांनी त्या जेसीबी खरेदी केल्या नव्हत्या मराठ्यांना एक मी काय छके पणजे खेळणार आहेत हे मराठ्यांना सगळं अगोदर माहिती होतं त्यामुळे या ठिकाणी तू आता सांगू नकोस लगेच तू सांगितलं बीडला असं घटना घडली की बीड मध्ये जे काही जेसीपी ट्रॅक्टर कोकलँड वापरले होते त्यांची आरती उकडे नोंद झालेली आहे त्याचं चित्रीकरण झालेलं आहे पोलीस त्याच्यावरती गुन्हा नोंदवताय आणि त्यानंतर आता त्यांच्यावरती कारवाई केली जाणार आणि मग जर कारवाई केली गेली त्या जेसीपी जप्त झाल्या तर त्या जेसीपी चे हप्ते भरायचे कसे तर मराठ्यांना सुद्धा विनंती आहे की सरकार या भाऊतोर बऱ्याच गोष्टी आधीच माहिती असतात आणि बहुतोर्षेकर शेखर कोणाचा माऊन शे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळं सरकार अशा प्रकारच्या कारवाया करत असेल तर मराठ्यांनी पूर्ण ताकदीना या जेसीपी मालकाच्या पाठीमागे उभं राहण्या ठिकाणी गरजेचं आहे कारण या जेसीपी या बांधवांनी आपल्या मनोज पाटील म्हणजे दादांच्या स्वागतासाठी या ठिकाणी वापरलेलं आहे त्यामुळं अशा वरती जर पोलिसांकडून या ठिकाणी कारवाई केली जात असेल तर पूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवाने या ठिकाणी विनंती करतो की आपण पूर्ण ताकतीने या ठिकाणी आपण त्या जेसीपी मालकांच्या पोकले मालकांच्या आणि ट्रॅक्टर मालकांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहिला पाहिजे कारण की तुम्हाला माहितीये हे सरकार काय करायला जे मराठा आंदोलक आहेत त्यांचे मागचे जुने पुराणे गुन्हे त्यांच्यावरती बळजबरी नोंदवून त्यांना या ठिकाणी कारवाई करण्याचं काम करत आहे पण काही फरक पडत नाही मराठा आंदोलकाला कारण मराठा आंदोलक या ठिकाणी त्या कारवाईला जुमानत नाहीत ते खंबीरपणे त्या ठिकाणी त्यांच्या आरक्षणाचा लढा लढत आहेत परंतु मा आता भाऊ तोरशेकरला या सगळ्या गोष्टी आधी का कळत आहेत कारण की त्याला आधी सगळं सरकार सांगत नाही त्याला त्याच्या माध्यमातून या ठिकाणी ते बोलते की मी तुम्हाला मागच्याच महिन्यात सांगितलं होतं त्याची प्रचिती आता यायला लागली हे म्हणजे सगळं ठरवलेलं आहे घडून आणलेलं आहे त्यामुळे आपण सुद्धा या ठिकाणी सतर्क राहणं गरजेचं आहे पण भाऊ तू एवढी मराठा समाजाची नको काळजी करू ना तू मराठा समाज असा आहे ना तुला मराठा समाजाविषयी प्रेम आहे काहीच नाही तुला फक्त कोणीतरी तुकडा टाकलाय आणि त्या तुकड्याच्या जीवावरती या ठिकाणी भाऊ तू बोलायला लागला बाकी तुम्ही तुला एवढी मराठा समाजाची काळजी नाही आणि तू पुन्हा दुसरी महत्वाची गोष्ट असं म्हणला की जसं एसआयटीची चौकशी नेमवली गेली मनोज सारांगे पाटील यांनी हात झटकले शरद पवार सुद्धा दूर पळून गेले तू ह्या माहितीसाठी सांगतो शरद पवारचा नामचा काही समन नाही जर लय शरद पवारला मराठा समाजाची काळजी असली तर ती सत्तर वर्षापूर्वीच मराठ्यांना आरक्षण दिला असताना अगोदर दिला तर एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्या ठिकाणी दिलं असतं शरद पवारांना मराठा समाजाची काळजी नाही शरद मराठा समाजाचं काही देणं नाही त्यामुळे बोलतोय मी प्रस्थापित मराठ्यांसाठी नाही गरजवंत मराठ्यांसाठी या ठिकाणी काही केलेलं नाही त्यामुळे तुझ्यासारख्या ज्येष्ठ पत्रकाराला सुद्धा या ठिकाणी ती गोष्ट माहितीये त्यामुळे या ठिकाणी तू त्याच्याबद्दल न बोललेला चांगला आणि दुसरी महत्वाची गोष्ट आता ते पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारलाय की कोणाला भाऊ म्हणजे भावड्या काय काय म्हणू लागला माहितीये का तुम्हाला बातमीच कळत नाही आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो की या जीसीपीच या ट्रॅक्टरांचं काय होणार काय होणार आता मी परभणीच आहे पा परभणीत शब्द बोलायसारखे पण आहे कसे आमचे जानवार साहेब लगेच आमच्या वर्षी तातडी खेरी कलाव आमच्यावरती घेनन देनन बाजाराला जाणं असं होऊ नये म्हणून एक कोणत्या शब्द आहेत या जीसीपीचं करायचं काय घालतो मग आता एखाद्या बोगद्यामध्ये भावड्या कशा घालतो बोगद्यामध्ये घालतो एखाद्या तू नकून ताण घेऊ बाबा तू या पत्रकार ताण घे आमच्या मनोज मनोजे पाटील यांच्यासाठी स्वागतासाठी आलेले करू नको ते आम्ही बोगद्या घालू एखाद्या त्याचा ताण तू घेऊ नकोस समजतंय का भावड्या मी काय म्हणतोय तर तुला विनंती आहे साहेब तुम्ही एवढा ताण तसा नका घेऊ आम्ही मराठे समर्थ आहोत आम्ही आमच्या पद्धतीने आमचा लढा देत आहोत मागच्या जे गोष्टी आहेत ते उकारण्याचा आपण कृपया प्रयत्न करून कष्ट करून घेऊ नये आणि दुसरी महत्वाची गोष्ट जेव्हा व्हिडिओ बनवतात ना तर थोडीशी दम ठुली पाहिजे स्वतःमध्ये या ठिकाणी हिंमत असली पाहिजे कमेंट ऑफ करून व्हिडिओ नसता बनवायचा नसतो लय आपल्यामध्ये दम असेल ना व्हिडिओ बनवतोय ना आपण ज्येष्ठ पत्रकार आहेत ना पन्नास वर्षाची पत्रकारितेचा अनुभव आहे ना आपल्याला मग कमेंट ऑफ नाही करायच्या जरा स्वीकारायचं ना ते सुद्धा लोक आपल्याला चांगलं म्हणतात वाईट म्हणतात शिव्या घालतात का आरती करते हे बघण्यासाठी कमेंट ऑन ठेवायच्या एवढी हिंमत सुद्धा या ठिकाणी बहुतो शेखर तुमच्यामध्ये नाहीये म्हणून तर कमेंट ऑफ करून ठेवलेल्या आहेत आता आम्हाला बी लोक घालतात ना काही लोक आम्हाला शिव्या घालतात काही लाखो लोक या ठिकाणी आम्हाला चांगलं म्हणतात आम्ही समाजाचं काम करतो म्हणून आम्हाला आमचं गुंगोरव सुद्धा काय केलं जातं काही तुमच्यासारखे असतात तर ते या ठिकाणी त्यांचं टुचणी देण्याचं काम सुद्धा करतात तेही स्वीकारावं लागत असतं म्हणून तुम्ही त्या टुचण्या म्हणजे लोक आपल्याबद्दल काय बोलतात हे बोलण्यास हे ऐकण्यासाठीची मानसिकता तुमच्यामध्ये नाहीये ते धैर्य तुमच्यामध्ये नाहीये पहिल्यांदा ते धैर्य स्वतःमध्ये आणा ओ कर की ताकद स्वतःमध्ये या ठिकाणी आणा आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी करा तुमच्याबद्दल बोलण्यासारख्या या ठिकाणी खूप काही आहे आणि पुन्हा तुम्ही दुसरं म्हणला की या ठिकाणी लोकसभेला गावागावामधनं दोन दोन चार चार उमेदवार उभे केले जाणार आहेत मग त्याच्या खर्चाचं कसं काय याची जबाबदारी मग मनोज जारांगे पाटील समाजाला जाऊन काय नोकर समजतायत मनोज जारांगे पाटील म्हणजे दादा समाजाला नोकर नाही तर मायबाप समजतात आणि आम्ही मराठी या ठिकाणी समर्थ आहोत की आम्हाला दोन उमेदवार उभे करायचे लोकसभेला का चार करायची का पाच करायचे हा सर्वस्वी मराठा समाजाचा प्रश्न आहे भावड्या कळत ना त्यामुळं आम्ही आमचा लढा आम्ही आमची लढाई आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी लढवत आहोत त्यामुळे तू आमच्या समाजाचा नाहीस आणि तू तुला आमच्या समाजाविषयी प्रेम नाही तू ग काहीतरी स्वतःला प्रसिद्धीमध्ये येण्यासाठी कोणीतरी तुकडा टाकलाय म्हणून बोलण्यासाठी या ठिकाणी तू बोलत आहेस तर भाऊसाहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे की कृपया आम्ही आमचं काम करत आहोत आम्हाला आमचं काम प्रामाणिकपणे करू द्या कोणीतरी तुकडा टाकलाय म्हणून भुकण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करू नका ही छोटीशी विनंती करतो आणि किती उमेदवार उभे करायचे त्याला पैसा कुठून आणायचा हे आम्ही आमचं ठरू ना का तुम्ही दारात तरी आलो बाबा की दहा पाच रुपये आमच्या आंदोलनासाठी पण ते आम्हाला दे म्हणून आतापर्यंत आलो नाही आणि याही पुढे येणार नाही मराठीत त्यांचं आंदोलन त्यांच्या पद्धतीने लढण्यासाठी आहेत या लोकसभेच्या निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरं जायचं हे मराठ्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे ठरवलेलं आहे त्यामुळे तुझ्यासारख्या राजकीय विश्लेषकांनी मराठ्यांना सजेशन देण्याचं काम करू नये एवढीच विनंती या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आणि थांबतो जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे एक मराठा लाख मराठा